कोणी काहीही प्रयत्न करो, आपणास राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळाली तर ठीकच, अन्यथा आपण मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातून निवडणूक लढवणारच, अशी भूमिका भगीरथ भालके यांनी जाहीर केली आहे.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी मिळावी अशी मागणी आपण शरद पवार यांची भेट घेऊन केली आहे. उमेदवारी मिळाली तर ठीकच, नाही मिळाली तरी आपण निवडणुकीच्या रिंगणात असणार आहोत असं भगीरथ भालके यांनी म्हटलंय.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील आमच्या सोलापूर जिल्ह्यातल्या दोन्ही लोकसभेला, माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभेला आम्ही महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवाराच्या पाठीमागं खंबीरपणे आम्ही काम केलंय. आमच्या मतदारसंघातून, आमच्या भागातून मताधिक्य देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी पार पाडले. महाविकास आघाडीकडून, पवार साहेबांच्याकडून मी आग्रही असणार आहे, नक्की ते विचार करतील आणि मात्र मी येणारी निवडणूक ही लढवणार आहे. मी यापूर्वीच त्या ठिकाणी ती घोषणा केली.
या मतदारसंघात तुतारी हाती घेण्यासाठी इच्छुक वाढलेत. नागेश भोसले, वसंतराव देशमुख यांनीही उमेदवारीची मागणी करत पक्षप्रवेशाचे संकेत दिलेत. हे दोघेही प्रशांत परिचारक यांचे समर्थक मानले जातात. स्वतः प्रशांत परिचारकही तुतारी हाती घेतील अशी चर्चा होतीय. या सर्व पार्श्वभूमीवर भालकेंनी आपली भूमिका स्पष्ट केली.